डोक्यावर हंडा पडला, धावतच आली. यद्वा तद्वा एकेरी शब्दात बोलली, काका जवळ त्या काळ्याचं भजन त्या मेल्यानं संसाराचं वाटोळ केलं, एकुलतं एक पोरग त्यानं गिळलं, त्या काळ्याचं भजन करता. अशी ती संती म्हणली. काकांना ऐकलं, देवभावावर आले आणि ते कुंभाराचं जे चाक असते का त्याला फिरवायला नावात बुवा एक काठी असती, काठी दांडी. काकाने ती दांडी घेतली आणि म्हणले थांब संते, देवाला शिवाय देती. काका तिला मारायला लागले. तुमच्या तर किती सुटत असत्या, तर तुम्ही म्हणता नाही ती बोलती पण तिच्या पोटात मळ नाही, तुला पोत्यात घालून भिजून आणलं पाहिजे. तुम्ही काय म्हणता ती बोलती पण तिच्या पोटात मळ नाही. काकाला बोलणं पण सहन झालं नाही. काठी घेतली, संते थांब, मारूनच टाकतो. ती संती होती महाराज, तिला काकाचा स्वभाव माहीत, आता हे मला मारतात. पण ती अति हुशार. ती म्हणली काका माझ्या अंगाला स्पर्श कराल तर तुम्हाला विठोबाची आ नाही. ती पण काका होते, हातातली काठी पडली आणि वापस फिरले. काय सांगितलं होतं हिनं, माझ्या अंगाला स्पर्श कराल तर विठोबाची आ नाही. तिच्या अंगाला स्पर्शच करणार. एक उलटा एक मुलगा मेला, अंगाला स्पर्श नाही, संसार नाही, संतती उत्पन्न कशी होणार? संतीच्या डोळ्यासमोर मोठा प्रश्न आला आणि ती म्हणू लागली, काका रागाच्या भरात मी बोलले, बायको बोलतच असती, नवऱ्यानं बोलणं हा कशी पटपट म्हणतात, अनुभव येते का? काय झालं मी बोलले म्हणून? नाही, मला माफ करा. काका म्हणतात नाही. गोरिया म्हणे तिज प्रती पश्चिमेस उगवेल गभस्ती. संते पूर्वेचा सूर्य पश्चिमेला उगवेल, पण मी तुझ्या अंगाला स्पर्श करायचो. रडू लागली अण्णा. तिनं तिच्या बापाला फोन लावला. तेव्हा काय फोन नव्हता, पण त्या समजून तिनं फोन लावला बापाला. म्हणे बाबा माझा खेळ खूप पांगला. ती म्हणे काय झालं? म्हणे एकुलतं एक पोरगं काकांना तुडवलं, ते मला मारू लागले, मी त्याला म्हणलं माझ्या अंगाला स्पर्श करायचा आणि ते आता स्पर्श करीत नाहीत. म्हणजे मग मी काय करू? ती म्हणे काहीच नाही, 10:30च्या आत नाही, हजर व्हा नाही. माझी दुसरी जी बहीण आहे रामी, तिचं नाव रामी होतं, त्या रामीला काकाला द्या आणि ती संतीची कोण होईल? कोण म्हणलं जाऊ? सुधरा नका तुम्हाला.
ती कोण होईल? ती सवत होईल आणि तिच्यासोबत संसार होईल, आमच्या कुळाला कुलदीपक होईल. बापाई म्हणला काय हरकत नाही, त्याला होतेच रामी होती, ये म्हणले वराड घेऊन. आता ते काय वराड म्हणजे काय, आता पहिल्या लग्नासारखं थाटा मारत असते काय? आपलं एकही झालं नाही, पण ज्याचं दुसरं झालं त्याला विचारा कशी मजा असते. ओके, कमी लोक घेऊन जावं लागतं, जास्त नेता येत नाही. मग 4-5 माणसं नेले, 4-5 बाया नेल्या, ते लग्न लागलं. त्या रामीनं काकाच्या गळ्यात माळ घातली, काकानं रामीच्या गळ्यात माळ घातली आणि तितक्यात ते म्हातारं बोललं. त्याची बोलायची गरज नव्हती बरं का, पण ते गेलं बोलून. असं बोलून गेलं दत्ता महाराज की सगळा खेळच बिघडला. ते काय बोललं? ते म्हणे काका आता रामीचं तुमचं लग्न झालं, माझ्या म्हाताऱ्या माणसाचं एक ऐका, जसं संगतीला वागवता तसंच रामीला वागवा, आणि कमी जास्त जर झालं तर तुम्हाला विठोबाची आण आहे. काका म्हणले वा रे वा देवा, अडकव तूच आणि बाहेर काढ. पहिलं लग्न केलं, दुसरं लग्न कोणा करायला लावलं? तूच करायला लावलं, आणि आता अडकवलं तू बाहेर काढलं. सांगितलंच होतं, जसं मोठीला वागवता तसं लहानीला वागवा, कमी जास्त झालं तर तुम्हाला आण कोणाची? विठोबाची आण आहे. आले घरी महाराज. गोरिया ते म्हणती ते अवसरी, कन्या आमच्या तुमच्या पदरी, यांचा सांभाळ संसारी बरोबरी करावा. अधिक उणे होता जाण तरी तुम्हा विठोबाची आण. आले घरी आणि घरी आल्यावर महाराज 4-5 दिवस झाले आणि दोघीचा उद्धटपणा सुरू झाला. काकाच्या मागं लागले, काका काका म्हणले बाई तुझ्या बापानं, म्हणजे आता यायचा या दोघीचा बाप, काकाचा कोण? सासरा. आणि सासऱ्याला तुमच्याकडे काय म्हणतात? कोण म्हणलं मेवना? सासऱ्याला काय म्हणतात? मामा. ह्या दोघी विनंती करू लागल्या. काका म्हणले नाही नाही, मामाजीने तेव्हा घातलीसे
मामाजीने तेव्हा घातलीसे
दोहीचे पालन समान करा,
दोहीचे पालन समान करा, दोहीचे पालन समान करा.
मामाजीने तेव्हा केव्हा लग्न, मामाजीने तेव्हा घातली श्री आण, दोघीचे पालन समान करा. मी तुमच्या अंगाला स्पर्श करायचो नाही. उद्धटपणा केला, मूर्खपणा केला. दोघीने दोघा काकाचे दोन्ही हात शरीरावर घेतले आणि या देह उपाधीला संसार म्हणतात. देहाधिक संसारे मांडरेशी गुंपिरे येत वातुडे वावरे वातुडे येत वावरे वातुडे वारा जैसा. या देहाला पण संसारच म्हणतात, देह संबंधीला संसार म्हणतात. आणि काकानं ते दोन्ही हातच तोडून टाकले. दिली संसाराशी पाणी.
आणि साठी तिने तुडील कोर, आणि साठी तिने तुडील कोर.